नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, वन्य प्राण्यामुळे जर तुमच्या पिकाचे नुकसान झाले असेल तर नुकसान भरपाईसाठी हा आपल्याला अर्ज करता येतो. तो अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ते आपण पाहणार आहोत. आणि याच्यामध्ये कोणकोणते पिकं असणार आहेत, ऊस, फळबाग आणि पीक, याची आपण पूर्ण माहिती पाहणार आहोत. अर्ज कसा आणि कुठे करायचा ते पण पाहणार आहोत. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर क्रोमवर यायचं आहे. मोबाईलवर जरी अर्ज भरला तरी चालतो, कोणाकडे लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर पण भरा. क्रोमवर आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला maharashtra forest portal हे सर्च करायचं आहे. ही लिंक मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या ठिकाणी आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 5 नंबरला वन्य प्राण्यांच्या हानीमुळे झालेल्या पीक नुकसानकरिता नुकसान भरपाई मंजूर करणे बाबत अर्ज, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे अर्ज भरण्याची मित्रांनो एकदम सोपी पद्धत आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे हा आता पूर्ण फॉर्म ओपन झालेला आहे. हा पूर्ण फॉर्म आपल्याला भरायचा आहे. हा पूर्ण फॉर्म एकदम व्यवस्थितशीर भरायचा आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला अर्जदाराचे नाव टाकायचे आहे, ते नाव मराठीमध्ये टाकायचे आहे. या ठिकाणी 10 डिजिट मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी 12 डिजिट आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी नुकसानीचा प्रकार निवडायचा आहे, म्हणजे पीक, ऊस असेल तर ऊस निवडा, पीक असेल तर पीक, किंवा फळझाड असेल तर फळझाड. तर या ठिकाणी आपण ऊस निवडू. या ठिकाणी डबल अर्जदाराचे म्हणजे शेतकऱ्याचे नाव टाकायचे आहे. शेतकऱ्याचे नाव टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तुमचं जर वन अरण्याच्या जवळ शेती असेल तर खालला ऑप्शन सिलेक्ट करा, नसेल तर वरला ऑप्शन सिलेक्ट करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका, या ठिकाणी तुमच्या तालुक्याला फॉरेस्ट ऑफिस कोणतं आहे ते निवडायचं आहे. ते निवडल्याच्या नंतर गाव निवडायचं आहे. गाव निवडल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला डबल तुमच्या गावाचे नाव टाईप करून टाकायचं आहे, पूर्ण पत्ता टाकायचा आहे व्यवस्थितशीर आणि घटनेचा दिनांक टाकायचा आहे. ज्या दिवशी पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या दिवशीचा या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. आणि या ठिकाणी राईट साईडला बँक डिटेल्स भरायचे आहे.
ज्या शेतकऱ्याच्या नावाने नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याचं बँक डिटेल या ठिकाणी टाकायचं आहे. सुरुवातीला बँकेचे नाव, नंतर खातेदाराचे नाव आणि खाते क्रमांक टाकायचा आहे आणि IFSC code टाकायचा आहे. IFSC code टाकल्यानंतर आता खाली महत्त्वाचं म्हणजे डॉक्युमेंट कोणकोणते तुम्हाला अपलोड करावं लागणार. आता डॉक्युमेंटमध्ये सुरुवातीला तुम्हाला बँक पासबुक कॉपी, बँकेचं पासबुक अपलोड करायचं आहे. बँकेचं पासबुक कंपल्सरी आहे, तुम्हाला अपलोड करायचं आहे. नंतर आधार कार्ड, पुढची साईड आणि मागची साईड दोन्ही साईड अपलोड करायची आहे. आणि या ठिकाणी एक ना हरकत प्रमाणपत्र हे इथेच आहे, डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड करून प्रिंट काढून या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे, पूर्ण नाव, तालुका, जिल्हा, मुक्काम पोस्ट सगळं टाकायचं आहे. या ठिकाणी गट नंबर, स्थळ, दिनांक टाकायचा आहे घटनेचा व शेतकऱ्याची सही टाकायची आहे. हे तुम्हाला फोटो काढून स्कॅन करून अपलोड करायचं आहे. अपलोड केल्याच्यानंतर या ठिकाणी सातबारा अपलोड करायचे आहे. सातबारा ही नवीन सातबारा अपलोड करा आणि त्या सातबारावर तुमचा पेरा लावलेला असो, ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, ऊस असो, फळझाड असो किंवा पीक असो, ती सातबारा या ठिकाणी अपलोड करायची आहे. अपलोड करून या ठिकाणी खाली कॅप्चा भरून तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्याच्यानंतर तुम्हाला स्टेटस जर फॉर्मचे चेक करायचं असेल तर या ठिकाणी पब्लिक सर्व्हिसमध्ये जाऊन RTS trackers या ठिकाणी क्लिक करून तुम्ही स्टेटस पण चेक करू शकता. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.